ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवकुंड झरी येथील शेतकऱ्यांचा रास्ता रोको, शेतातून जाणाऱ्या साठवण तलावाला विरोध. चाकूर तालुक्यातील नवकुंड झरी येथील शेतकऱ्यांच्या शेतातून साठवण तलाव जात असल्यामुळे शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं.
गावामध्ये मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण जमीन बागायती आहे. या शेत जमिनीवरच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. दरम्यान तलाव हा पिकाऊ जमिनीत होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे यात नुकसान होणार आहे. जानवळ, वडवळ व वाघोली येथील हलक्या प्रतीच्या जमिनी आहेत. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जमिनी उपलब्ध असताना चांगल्या शेतजमिनीत तलाव करण्याचा घाट घातल्याने शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चांदे, लातूर.
तळ इथं मान्य आहे का नाही?
नाही, तळ मान्य नाही आम्हाला. तळ मान्य नाही, मान्यच नाही आम्हाला. आमच्या लेकराला कोणत्या नोकरी नाही, त्यांना काहीच नाही. आमचं जीवन त्याच्यावरच आहे. आम्हाला तळ मान्य नाही.
ज्यावेळेस आमदार साहेब आले त्यावेळेस तुम्हाला काय म्हणले होते?
करत नाव म्हणले होते.
आम्हाला गायरानाला तळ करता म्हणले होते. आमच्या शेतात येणार नाही वरच्यावरही तळ होणार आहे.
जाऊ शकत नाही. आम्हाला मान्य नाही.
आता आमच्या शेतात येणार आहे. म्हणून आम्हाला
आमचं जाणंही मान्य नाही. आमच्या लेकराला नोकऱ्या नाही.
शिकून बेकार बसलालेत घरी लेकरं. शेतीत राहून शेतात करून खावलाले. आणि उद्या काय करून शेतात जमिनी गेल्या.
व्यवसाय नाही.
कुठल्या आधारावर जगायचं आम्ही लेकरं? कुठल्या आधारावर जगायचं आम्ही लेकरं?